दिघे साहेबांची जी काही कार्यपद्धती जी आहे ही कार्यपद्धती अ, जगासमोर आणणारा हा चित्रपट आहे आणि तो हिंदीमध्ये देखील आपण करतोय, अनेक राज्यातून मागणी आल्यामुळे. त्यामुळे मी धर्मवीर पार्ट टूला खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, निवड निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने असं म्हटलेलं आहे, आज पत्रकार परिषद झाली, की जे गुन्हेगार आहेत अ, उमेदवार, त्यांच्या संदर्भातली वृत्तपत्रामध्ये तीन वेळा जाहिरात द्यावी.
नाही, निवडणूक आयोगाची अ, जी काही अ, नियमावली आहे त्याप्रमाणे लोकशाहीमध्ये अ, नियमाने कामकाज झालं पाहिजे, नियमाने लोकशाहीमध्ये निवडणूक झाली पाहिजे. त्याप्रमाणे निवडणूक आयोग जे आहे हे काम करतोय आणि नक्कीच त्याचं अ, जे काय आहे लोकशाहीमध्ये अ, पारदर्शकता असली पाहिजे. आणि त्यांनी असंही म्हटलं की मागच्या वेळेस जी निवडणूक झाली त्यामध्ये अ, लोकांना थोडं थांबावं लागलं, लोकांची गैरसोय झाली, ती यावेळेस होता कामा नये. त्यामुळे निवडणूक आयोगाने चांगला निर्णय घेतला, त्याचं स्वागत करतो.
साहेब, या चित्रपटामध्ये पत्रकार जो प्रश्न विचारतोय तोच आम्ही विचारतोय की नेमकं संजय शिरसाट.
संजय शिरसाटांच्या मताशी सहमत आहात का?